माझी दीपकजीला माझी विनंती आहे की महाराष्ट्रामधल्या जेवढ्या शाळा आहेत, मराठी शाळा सोडून, ते काय ते नवीन लचांड आले ना, CBSE, BBSE, काय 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 गोष्टी आल्या आहेत नवीन, याच्या पहिलीपासून दहावीपर्यंत पहिली मराठी कंपल्सरी करा तुम्ही. मला समजत नाही, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, अमराठी असतील लोक, ज्या ठिकाणी तुमचा जन्म झाला, जिथे तुमची मुलं झाली आणि त्या मुलांना तुमच्या शाळेमध्ये काय शिकवलं जातंय? जर्मन, फ्रेंच, जणू का ते देश बोलतच आहे ना की या रे मुलांनो या, आमची लोकसंख्या वाढवा. जर्मन शिकायची जर्मन शिका, फ्रेंच शिकायची फ्रेंच शिका, चायनीज शिकायची चायनीज शिका, खूप भाषा शिका, पण जिथे राहताय तिथली स्थानिक मातृभाषा तर शिका पहिली. आणि इथं कमीपणा कसला आला?